नाव उपासना शरद अडसूळ. मी आज तुम्हाला आईविषयी एक गोष्ट सांगणार आहे. मी एकदा आईला विचारत होते, आई तू कितवी शिकली आहेस ग? माझ्या प्रश्नाने आई किंचित गडबडली आणि मंद हसली. आज हे काय नवीन नवीन माझ्या पिल्लूचं? अगं आई, आज शाळेत झिरो पिरियड होता. त्यात मुलांनी पालकांविषयी सांगायचे होते. कोणी म्हणालं माझे बाबा डॉक्टर आहेत, कोणी म्हणालं माझी आई सी ए आहे, को कोणाचे आई बाबा दोघेही नावाजलेले वकील आहेत, असं काय काय सांगत होते. जेव्हा माझी वेळ आली तेव्हा मला जसं सुचलं तसं मी बोलत गेले. माझी आई खूप खूप शिकली आहे, ती डॉक्टर आहे. जेव्हा मला ताप येतो तेव्हा ती मिठाच्या पाण्याच्या घड्या माझ्या डोक्यावर ठेवते. जेव्हा माझं पोट दुखतं तेव्हा ती ओवा मीठ देते. ती उत्तम गायिका आहे. मला जेव्हा ती माझ्यासोबत गाण्याच्या भेंड्या आणि तेही ताल सुरात लावते. जेव्हा मला झोप येत नाही तेव्हा ती देवा तुझं किती सुंदर आकाश हे गाणं म्हणते. कधी ती उत्तम वकील आहे. माझ्याकडे एखादी गोष्ट, एखादा क्लास किंवा एखादी वस्तू आवश्यक आहे असं तिला कळतं तेव्हा माझ्या बाबांकडे माझी बाजू मांडून मला ती वस्तू आणून देते. कधी कधी इतर मुली मला क्षुल्लक भांडणाने खेळायला घेत नाही मा तेव्हा ती माझ्या वतीने माझी बाजू पटवून देते. ती उत्तम ज्योतिष जाणते. माझ्या माझ्या मनात काय चाललंय तेही ती जाणते. माझ्या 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 भविष्यात काय उत्तम आहे तेही ती जाणते. ती उत्तम ती उत्तम शेफ आहे, कारण बाहेरचं खाऊन माझं आरोग्य बिघडेल म्हणून ती मला घरीच उत्तम उत्तम पदार्थ बनवून देते. ती उत्तम ब्युटिशियन आहे, कारण कारण माझ्या गॅदरिंगसाठी ती मला घरीच तयार करते. ती उत्तम शिक्षिका आहे, कारण मला कठीण वाटणारे गणित ती मला पूर्ण समजेपर्यंत शिकवत राहते. ती उत्तम टेलर आहे, कारण माझ्या वाढदिवसासाठी ती मला घरीच मशीनवर उत्तम प्रतीचा ड्रेस शिवून देते. ती उत्तम मॅनेजर आहे, कारण एकाच वेळी अनेक कामं ती लीलया मॅनेज करते. आणि ती शेवटी एक उत्तम मैत्रीण आहे आणि तिची आणि माझी मैत्री फार अवीट आहे. आई, तुला सांगू का, तास संपायची वेळ होईपर्यंत बाई व मुले टाळ्या वाजवत होत्या. मला खूप रडू आलं. आई ऐकत राहिली. आई आईने मला जवळ घेतलं आणि कुरवाळलं. आई बायपण बायपण असंच कुरवाळत होत्या. प्रेमाने म्हणत होत्या.
हिची आई खूप भाग्यवान आहे. आईला गहिवरून आलं. आईने देवाला दिवा लावला आणि तूप, गूळ, खोबऱ्याचा प्रसाद ठेवला. देव बोलला असता तर यांची इयत्ता जगातल्या कुठल्याच शाळेत न बसणारी इयत्ता साक्षात म्हणजे माझी इयत्ता. धन्यवाद. <laughs>